संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा तेरावा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांच्या आयोजनातून उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते इन्स्टिट्यूटच्या ग्रीन कॅम्पसमध्ये वृक्षारोपण व दीपप्रज्वलनानं झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज एटीन लोकमतचे सिनियर वरिष्ठ वृत्तनिवेदक विलास बडे, सिंजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड संचालक doctor Madhavanand Kashid, country lead private private लिमिटेडचे संचालक श्रीधर लाढाणे, संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी संवाद साधताना विलास बडे यांनी आत्मनिर्भरतेचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांनी कुणावरही अवलंबून न राहता स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून ध्येय गाठावं. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी दिलेली शिक्षणाची संधी ही समतेची ओळख आहे. कोल्हापूरचे विचार, संस्कृती आणि प्रेम हे जगाला दिशा देणार आहे, असं प्रतिपादन केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वतःची आवड आणि उद्दिष्ट ठरवून त्यासाठी सतत प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात माधवानंद काशीद यांनी ए आय आणि शिक्षण या विषयावर शास्त्रशुद्ध मार्गदर्शन केलं. शिक्षण आणि तंत्रज्ञानाचा संगम हा भविष्यासाठी अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. विनायक भोसले यांनी अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत विविध विभागांनी मिळवलेलं शंभर टक्के निकाल, स्टाफची मेहनत व नियोजनबद्ध कार्यक्रमांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांनी शिक्षणासोबतच मूल्य शिक्षणाचं महत्त्व स्पष्ट केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर विराट गिरी यांनी करताना संस्थेच्या तेरा वर्षाच्या यशस्वी प्रवासाचा आढावा घेतला. त्यांनी आजी माजी सर्व स्टाफच्या सहकार्यानं व योगदानाचं कौतुक करत संस्थेनं देशासाठी सक्षम अभियंते घडवण्याचं कार्य केलं असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रणजित शिरोडकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सौ एन एस सासने यांनी मांडले. कार्यक्रमाला संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत यांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.